राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. एक नवीन माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता एकवीस एप्रिलपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना गेल्या काही महिन्यापासून राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवत आहे आणि आता या योजनेतून काही नवीन बदल आणि विशेष घोषणांनी आणखी उत्साह निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री ओ सॉरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये देणार आहे. सध्या आमचं त्या पद्धतीने काम चाललेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पैसे मिळणार आहे, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील, आज उद्या परवा एका हप्त्यात येतील, टप्प्याटप्प्याने येतील. आपण दुसऱ्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या दहाव्या हप्त्याचा लाभ सर्वच बहिणींना मिळणार नाही. यासाठी काही नवीन नियम आणि अटी लागू करण्यात आले आहे. त्याचबरोबर एक विशेष अनुदानाची घोषणाही करण्यात आली आहे, ज्यामुळे अनेक बहिणींच्या चेहऱ्यावर हसू फुलेल. चला या सगळ्या गोष्टीची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता आता एकवीसशे रुपये इतका असेल. यासोबतच काही पात्र बहिणींना तब्बल पंचवीस हजार रुपये विशेष अनुदान मिळणार आहे. विशेष सक्षमीकरणास एक मोठं पाऊल आहे. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं अनुदान देणार आहे आणि त्या त्यांच्याप्रमाणे कोणाला दहा हजार, कोणाला पंचवीस हजार ही रक्कम त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल ठरणार आहे. पण हे अनुदान आणि दहावा हप्ता मिळवण्यासाठी काही विशेष अटी पूर्ण कराव्या लागणार. उदाहरणार्थ, तुमचं बँक खातं कोणत्या बँकेत आहे यावरही काही गोष्टी अवलंबून आहेत. जर तुमचं खातं विशिष्ट बँकेत असेल तर तुम्हाला दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळू शकतं. याशिवाय एप्रिलचा हप्ता मिळवण्यासाठी पात्रतेचे निकष अधिक कठोर करण्यात आले आहेत. त्यामुळे बहिणींनी आता अधिक सावध राहणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेच्या नव्या नियमाबाबत स्पष्ट माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की पंचवीस हजार रुपयाचं अनुदान सर्वच बहिणींना मिळणार नाही. यासाठी तुमचं बँक खातं विशिष्ट बँकेत असणं आवश्यक आहे आणि काही अतिरिक्त अटीही पूर्ण कराव्या लागतील. कोणत्या बँकेत खातं असलं पाहिजे, कोणते नियम पाळावे लागतील याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, दहावा हप्ता आता सरसकट सर्वांना मिळणार नाही. यासाठी आता काही नियम नियम लागू करण्यात आले आहेत.
पूर्वी चारचाकी वाहनाचा नियम होता, पण आता त्यात बदल झाला आहे. आता आयकर विभागाचा नियमही जोडला गेला आहे. यामुळे काही बहिणी अपात्र ठरू शकतात. जवळजवळ दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण आता लाडक्या बहिणींचा आयकर खत आयकर खातंही तपासलं जाणार असल्याचं समजतंय. सरकारचा हा एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय समोर आला आहे. ज्या बहिणींचा आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी व्यवस्थित जोडलेलं आहे त्यांना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार आहे. पण पंचवीस हजार रुपयाचा अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला विशिष्ट बँकेत खातं उघडावं लागेल. याशिवाय दहाव्या हप्त्यासाठी पात्रतेचे निकष आता खूपच आहेत. म्हणूनच बहिणींनी आता सावधगिरी बाळगून पुढे जावं. आता सर्वांना आपोआप हप्ता जमा होणार नाही, यासाठी काही महत्त्वाच्या कागदपत्र आणि नियमांचे पालन करावे लागेल. पूर्वी चारचाकी वाहनांना चार चारचाकीचा नियम होता, आता आयकर विभागाचा नियमही लागू झाला आहे. यामुळे अनेक बहिणींना आपली पात्रता सिद्ध करावी लागेल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजनेत आता सुधारणा होणार आहे. कधी कधी योजना येते, परंतु त्यांच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्यामध्ये ते बंद करणार नाही, गरीब महिलांवर अन्याय करणार नाही. या योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांनाच मिळावा यासाठी सरकार कटिबद्ध आहे. त्यामुळे काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. ज्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन आहे किंवा आयकर भरतात त्यांची नाव योजनेतून वगळली जाऊ शकतात. याशिवाय ज्या महिलांना जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्याचे हप्ते अद्याप मिळाले नाहीत त्यांच्यासाठी एक विशेष परिपत्रक महिला आणि बालविकास विभागाकडून जारी करण्यात आलं आहे. या बहिणींनी काही विशिष्ट पावलं उचलली तर त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत मागील हप्ते जमा होऊ शकतात. ही माहिती आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी सांगितलं की ज्या बहिणींची आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि तरी त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यासाठी आता ही योजना बंद होणार आहे. मागील हप्त्याचे पैसे सरकार परत घेणार नाही, पण पुढील हप्ते या बहिणींना मिळणार नाहीत. यामुळे आता योजनेचा लाभ फक्त खऱ्या गरजूंनाच मिळेल याची खात्री सरकार करत आहे. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कार्य होत आहे. आता आपण योजनेच्या दहाव्या हप्त्याबाबत आणि पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानाबाबत सविस्तर माहिती घेऊया. एप्रिलचा हप्ता मिळवण्यासाठी आणि विशेष अनुदानाचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्र आणि नियम पाळावे लागतील.
यामध्ये दोन कागदपत्र आणि चार नियमांचा समावेश आहे. ही माहिती नीट समजून घ्या, कारण यावर तुमची पात्रता अवलंबून आहे. याशिवाय मागील हप्ते थकीत असलेल्या बहिणींसाठी काय करावे लागेल आणि महिला आणि बालविकास विभागाने कोणत्या सूचना दिल्या आहेत हेही आपण पाहणार आहोत. एप्रिलचा हप्ता जमा करण्याचा निर्णय आता अंतिम झाला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तब्बल छत्तीस हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात हप्ता जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. पण लक्षात ठेवा, योजनेसंदर्भातील काही नियमांमध्ये बदल झाले आहेत. आता यादी सुधारित पद्धतीने तयार होत आहे. ज्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांची माहिती आता आर टी ओ आणि राज्य परिवहन विभागाकडून महिला आणि बाल विकास विभागाला मिळाली. यामुळे अशा बहिणींची नाव योजनेतून बाहेर वगळू शकते, कमी होऊ शकते. पूर्वी चारचाकी वाहनांचा नियम होता आणि त्यामुळे अनेक बहिणींना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे हप्ते मिळाले नाहीत. पण आता एक नवीन नियम जोडला गेला आहे, तो म्हणजे आयकर विभागाचा. जर तुम्ही आयकर भरत असाल किंवा तुमच्या पॅन कार्डवरून तुमची आर्थिक माहिती आयकर विभागाकडे उपलब्ध असेल तर तुमचं नाव योजनेतून वगळलं जाऊ शकतं. यामुळे आता पात्रता सिद्ध करण्यासाठी तुम्हाला दोन कागदपत्र आणि चार नियमांचे पालन करावे लागेल. पहिलं कागदपत्र आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड तीन प्रकारचे असतात, पांढरं, पिवळं आणि केशरी. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना फारशी अडचण येणार नाहीत, पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांची विशेष पडताळणी के केली जाणार आहे. पांढरं रेशन कार्ड असलेल्या कुटुंबाचं उत्पन्न जास्त असतं किंवा त्यांच्याकडे शेतजमीन जास्त असते. अशा कुटुंबांना आता उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागेल. हा दाखला तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपये अडीच लाखापेक्षा कमी असल्याचा दाखवणारा असावा. हा दाखला एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा असावा. येत्या पाच ते सहा दिवसात तुम्हाला हा दाखला योजनेच्या वेबसाईटवर अपलोड करावा लागेल. त्यामुळे आता हा दाखला तयार ठेवा. दुसरं कागदपत्र आहे रेशन कार्डची ई के वाय सी. तुमच्या रेशन कार्डवरील सर्व सदस्यांना घेऊन तुम्हाला रेशन कार्डच्या दुकानावर जावे लागेल. तिथे फोर जी इम्पॉस मशीनवर अंगठ्याचा ठसा देऊन ई के वाय सी करावी लागेल. ही प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला दहावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तातडीने करून घ्या. आता चार नियमाबद्दल बोलूया. हे नियम फारसे नवीन नाहीत, पण त्यांचं पालन आता काटेकोरपणाने करावे लागेल. पहिला नियम, तुमच्या घरात चारचाकी वाहन नसावं. दुसरा, तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावं. तिसरा नियम आहे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरदार नसावं. आणि चौथा नियम आहे, तुमच्या घरात मोठी मालमत्ता नसावी, म्हणजे सोने चांदी न नसावे. या नियमांचे पालन करणं आता अनिवार्य आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचवीस हजार रुपयाचं विशेष अनुदान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत या संदर्भासाठी मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेत सहभागी असलेल्या बहिणींसाठी एक विशेष योजना सुरू करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या बहिणीचं खातं मुंबई बँकेत आहे त्यांना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत असंच कर्ज मिळणार आहे. विशेष म्हणजे या कर्जाचा हप्ता तुम्हाला स्वतः भरावा लागणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यामधून ते आपोआप कट होतील, म्हणजेच एकवीसशे रुपयामधून हा हप्ता आपोआप भरला जाईल. यामुळे तुम्हाला आगाऊ पैसे मिळतील, जे तुम्ही तुमच्या छोट्या व्यवसाय व्यवसायासाठी किंवा विद्यमान व्यवसायाच्या विस्तारासाठी वापरू शकतात. ही एक अत्यंत नाविन्यपूर्ण योजना आहे, जी महिलांना ज्या महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी टाकलेलं मोठं पाऊल आहे. अजित पवार यांनी इतर बँकांनाही असेच कर्ज देण्याचं आवाहन केलं आहे. लवकरच या संदर्भात आणखी काही योजना जाहीर कर जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुमचं खातं मुंबई बँकेत नसेल तर आता तिथे खातं उघडण्याचा विचार करावा. ज्या बहिणींना जानेवारी, फेब्रुवारी आणि किंवा मार्चचा हप्ते अद्याप मिळाले नाहीत त्यांच्यासाठी महिला आणि बालविकास विभागाने एक परिपत्रक जारी केलं आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल पण हप्ते जमा झाले नसतील तर तुम्हाला एक छोटीशी प्रक्रिया करावी लागेल. ही प्रक्रिया तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकतात आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमचे थकीत हप्ते जमा होतील. या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा जवळच्या महिला आणि बालविकास विभागाच्या कार्यालयात मिळेल. लाडकी बहीण योजनेत आता काही सुधारणा होत आहेत. योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांनाच मिळावा यासाठी सरकारने नियम कठोर केले आहेत. ज्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे किंवा ज्या कुटुंबात आयकर भरणारी व्यक्ती आहे त्यांची नाव योजनेतून वगळली जाणार आहेत. याशिवाय रेशन कार्डाची पडताळणी आणि उत्पन्नाचा दाखला यासारख्या गोष्टी आता अनिवार्य करण्यात आल्या आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन बहिणींनी आता आपली कागदपत्र तयार ठेवावीत आणि नियमांचे पालन करावं. लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक वरदान ठरत आहे. पण याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे पावलं उचलावी लागेल. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं आहे ना याची खात्री करा. रेशन कार्डची ई के वाय सी करून घ्या. उत्पन्नाचा दाखला तयार ठेवा आणि जर तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचं अनुदान हवं असेल तर मुंबई बँकेत खातं उघडा. या सगळ्या गोष्टी नीट केल्या तर तुम्हाला योजनेचा पूर्ण लाभ मिळेल. या योजनेची माहिती जास्तीत जास्त बहिणीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईक आणि शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना ही माहिती शेअर करा. सरकार तुमच्या पाठीशी आहे आणि ही योजना तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा घ्या आणि रोज नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.